Eknathshinde यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने गेल्या वर्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना धूमधडाक्यात सुरू केली. राज्यातील सुमारे अडीच कोटी महिलांना दर महिन्याला या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दिले जातात. आता ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये केली जाणार आहे. सरकारने निवडणुकीपूर्वी या योजनेचा लाभ अर्ज भरणाऱ्या सर्व महिलांना दिला, कुणाचेही नाव बाद केले नाही. मात्र निवडणूक जिंकल्यानंतर आता सरकारने या अर्जाची पडताळणी सुरू केली आहे. ज्या महिला योजनेसाठी अपात्र आहेत त्यांना योजनेतून वगळण्यात येणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे योजनेच्या लाभांची राशी महिलांच्या खात्यावर वर्ग करत आहे. पंधराशे रुपये खात्यावर आल्याने अनेक महिलांच्या आर्थिक वेदनेतून थोडीफार का होईना पण सुटका झाली आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. सरकारकडून पैसे येत असल्याने ही योजना महिला वर्गामध्ये प्रचंड लोकप्रिय ठरली आहे. दरम्यान महिलांना सरसकट या योजनेचा लाभ देण्यात येणार नसल्याचं सरकारने स्पष्ट केलं आहे. ज्या महिलांना खरोखरच गरज आहे, ज्या गरीब आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक आहे, अशा महिलांसाठी ही योजना असल्याचं सरकारने स्पष्ट केलं आहे. त्या दिशेने सरकारने कार्यवाही सुरू केली आहे. मात्र आता सरकारने लाडकी बहीण योजनेमध्ये बदल केला आहे. ज्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड नाही त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती आयकर भरत असेल तर त्यांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या घरातील एखादी व्यक्ती शासकीय किंवा केंद्रीय सेवेत असेल तर अशा महिला लाभार्थी ठरू शकत नाही. ज्या व्यक्तीला पेन्शन मिळत आहे त्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. या महिलांना सरकारच्या एखाद्या योजनेतून पंधराशे रुपयांचा लाभ मिळत असेल तर त्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. घरात ट्रॅक्टर किंवा चारचाकी वाहन असेल तर योजनेचा लाभ मिळणार नाही. कुटुंबातील सदस्य माजी आमदार किंवा खासदार असेल तर लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबात एका महिलेने योजनेचा लाभ घेतला असेल तर दुसऱ्या महिलेला लाभ मिळणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी अर्ज केला होता. पण जेव्हा अर्जांची पडताळणी केली तर दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला योजनेचा लाभ घेण्यास योग्य असल्याचं दिसून आलं. म्हणजे सोळा लाख महिला योजनेचा लाभ घेण्यास अयोग्य आहेत, त्यामुळे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. अर्जांची पडताळणी अजून सुरू आहे, त्यात आणखी काही महिला बाद होण्याची शक्यता आहे. तसेच सरकारच्या आवाहनानंतर साडेचार हजार महिलांनी स्वतःहून अर्ज करून या योजनेतून आपलं नाव बाद केलं आहे.